मुलांना पळवून नेण्याच्या संशयावरून तांबेपुरा परिसरात तिघांना पब्लिक मार देऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांनी त्यांची अधिक चौकशी करून त्यांच्या कुटुंबासमक्ष त्यांना सोडून दिल्यानंतर विनापरवानगी गावात वस्तू विक्री करीत असल्याने गाव सोडण्याचे निर्देश दिले आहेत. तीस नोव्हेंबर रोजी दुपारी साडेतीन चार वाजण्याच्या सुमारास जडीबुटी व खडेरत्न विकणारे तिघे फिरत होते. तांबेपुरा भागात विप्रो कंपनीच्या शेजारी कामासाठी परराज्यातील कामगार कुटुंब आलेले आहेत. त्या कुटुंबातील लहान मुले खेळत असताना तिघांनी मुलांना ओढण्याचा प्रयत्न केला असा संशय कुटुंबियांना आल्याने आरडाओरड झाली. परिसरातील लोकांनी तिघांना पब्लिक चोप दिला. पोलिसांना माहिती कळवताच पोलीस उपनिरीक्षक Bhagwan Shirsat, police constable Jitendra Nikumbhe, Sunil Patil, Milind Sonar, Vinod Sandanshiv, Sanjay Sonawane, home guard Poonam Hatkar घटनास्थळी पोहोचले. तिघांना अमळनेर पोलीस स्टेशनला आणण्यात आले. सखोल चौकशी केल्यानंतर असे आढळून आले की हे तिघे आपल्या कुटुंबासह गजानन महाराज मंदिराजवळ बऱ्याच दिवसापासून जडीबुटी व खड्यांचे रत्न विक्रीसाठी आलेले आहेत. त्यांचे कुटुंब पोलीस स्टेशनला आले. पोलिसांनी त्यांचे आधार कार्ड तपासून सखोल चौकशी केली आणि कुटुंबासह त्यांना सोडण्यात आले. मात्र त्यांनी शहरात आल्यावर पोलिसांना कळवायला पाहिजे होते आणि तालुक्यात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे म्हणून संशयामुळे अधिक अनर्थ घडू नये म्हणून त्यांना गाव सोडण्याचे निर्देश पोलिसांनी दिले आहेत.